नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत ॲव्होकोडोचा उपयोग तुमच्या स्वयंपाकमध्ये किती जादुई पद्धतीने करता येतो ते. ॲव्होकॅडो फक्त सॅलेड किंवा टोस्टमध्येच नाही, तर आपल्या रोजच्या स्वयंपाकातही चवदार आणि आरोग्यदायी पद्धतीने वापरता येतो. मग वेळ न घालवता पाहूया या अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स, ज्या तुमचा स्वयंपाक अजून स्मार्ट बनवतील. पहिली आहे ॲव्होकोडाचा सर्वात सोपा आणि पौष्टिक उपयोग म्हणजे ब्रेकफास्टमध्ये ॲव्होकॅडो टोस्ट. ॲव्होकॅडो मॅश करून त्यात थोडं मीठ, मिरपूड, लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल घालून ब्रेडवर लावा. वरून थोडा चाट मसाला किंवा चीज टाका आणि तुम्ही healthy आणि भरपेट नाश्ता तयार करा. दुसरी टीप आहे ॲव्होकोडाचा गुळसर पोत वापरून तुम्ही मस्त क्रीमी सॉस तयार करू शकता. ॲव्होकॅडो, लसूण, लिंबाचा रस, थोडं मीठ, पाणी, मसाले मिक्सरमध्ये वाटून पेस्ट तयार करा. ही पेस्ट तुम्ही पिझ्झा बेसवर, पास्त्यामध्ये किंवा सँडविचमध्ये स्प्रेड म्हणून वापरू शकता. बटर किंवा मेयोनीजचा healthy पर्याय म्हणून देखील ही पेस्ट तुम्ही वापरू शकता. तिसरी टीप आहे, सकाळी किंवा संध्याकाळी एनर्जी देणारी एक स्मूथ हवी स्मूदी हवी असेल तर ॲव्होकॅडो एकदम योग्य आहे. एका ॲव्होकोडामध्ये केळ, दूध, दही आणि थोडं मध, खजूर घालून मिक्स करा आणि ही तुम्ही मिक्सरमध्ये ब्लेंड करून ग्लासमध्ये सर्व करा. यामुळे तुमची एक नैसर्गिक healthy स्मूदी तयार होईल. चौथी टीप आहे, ॲव्होकोडो ग्वॅकॅमोले नावाचा डीप जगप्रसिद्ध आहे. तो बनवण्यासाठी ॲव्होकॅडो, टोमॅटो, कांदा, लिंबाचा रस, मीठ, मिरपूड, कोथिंबीर एकत्र करून ते बिस्किट किंवा चिप्ससोबत द्या. पाचवी टीप आहे, ॲव्होकॅडो एक चिरून ठेवला की लगेचच काळा पडतो, त्यामुळे तो साठवताना त्यावरती लिंबाचा रस लावून हवाबंद डब्यात ठेवा किंवा अर्धा ॲव्होकॅडो जर वाचला असेल तर त्यातला बी काढू नका, तेही फळाला काळं होण्यापासून थांबवते. सहावी टीप आहे, तुम्ही ॲव्होकोडाचा उपयोग पराठा बनवण्यासाठीही करू शकता. एक मध्यम ॲव्होकॅडो मॅश करून त्यात गहू पीठ, मीठ, जिरे, हिरवी मिरची आणि थोडी हळद घालून पीठ मळा. ॲव्होकोडाचं नैसर्गिक तेल पराठा मऊ आणि लवचिक बनवतं. तसेच हे दह्यासोबत आणि सॉससोबत दिलं तर ते खूप भारी लागतं. सातवी टीप आहे, तुम्ही बटर किंवा ऑइलऐवजी ॲव्होकॅडो वापरून healthy केक, ब्राउनीज, मफिन्स बनवू शकता. ॲव्होकोडाच्या मॅश केलेल्या पेस्टचा पोत खूप क्रीमी असतो आणि त्यामुळे केक मऊ आणि मॉइश्चरयुक्त राहतो. विशेषतः जेव्हा तुम्ही विनेगर आणि ऑइल फ्री बेकिंग केक करत असाल तेव्हा हा पर्याय उत्तम आहे. आठवी टीप आहे, ॲव्होकॅडोपासून घरगुती आईस्क्रीमसुद्धा तयार करता येते. ॲव्होकॅडो साखर किंवा मध, दूध, नारळाचे दूध आणि थोडी व्हॅनिला एसेन्स मिक्सरमध्ये ब्लेंड करा आणि थंड फ्रीजमध्ये ठेवा. काही तासांनी मस्त क्रीमी healthy आईस्क्रीम तयार होईल. नववी टीप आहे, तुम्ही पारंपरिक चटणीमध्येही ॲव्होकॅडो घालू शकता. ओल्या खोबऱ्याबरोबर ती ॲव्होकॅडो, मिरची, मीठ, लिंबाचा रस आणि मिक्सरमध्ये वाटा. ही चटणी इडली, डोसा, चपाती आणि पराठ्यासोबतही अप्रतिम लागते. दहावी टीप आहे, ॲव्होकॅडोचा उपयोग तुम्ही व्हेज रोल, फ्रँकीज किंवा रोल्स रॅप्समध्ये वापरू शकता. ॲव्होकॅडो, उकडलेल्या भाज्या, थोडे चीज आणि तुमचा आवडता सॉस वापरून एक healthy रोल तयार करा. यामुळे फायबर्स आणि healthy फॅट्स भरपूर असतात आणि झटपट बनवता येतं, जे वर्किंग वुमनसाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. अकरावी टीप आहे, जर तुम्हाला पारंपरिक डोशात थोडा ट्विस्ट हवा असेल तर डोशाच्या पिठात मॅश केलेला ॲव्होकॅडो घालून बघा. ॲव्होकॅडोमुळे डोसा मऊ, गुळगुळीत आणि पोषण मूल्यांनी भरलेला होतो. त्यामुळे थोडा पालकसुद्धा जर घातली तर डोशाचा रंगही आकर्षक होतो आणि हिरवागार दिसतो, त्यामुळे तो मुलांना खूप आवडतो. बारावी टीप आहे, पारंपरिक भेळेला थोडा healthy टच देण्यासाठी ॲव्होकॅडो वापरून बघा. भेळमध्ये उकडलेला बटाट्याऐवजी मॅश केलेला ॲव्होकॅडो घाला, त्यामुळे भेळ healthy बनते. तेरावी टीप आहे, तुम्ही पनीर टिक्की बनवत असाल तर त्यात ॲव्होकॅडो मिक्स करून बघा. ॲव्होकॅडोमुळे च्या पेस्टमुळे टिक्की एकदम सॉफ्ट आणि मॉइश्चरयुक्त होते. शिवाय तळताना तेल देखील जास्त लागत नाही. चौदावी टीप आहे, ॲव्होकॅडो आणि दही मिक्स करून मस्त healthy रायता किंवा स्प्रेड तयार करा. दह्यात मॅश केलेला ॲव्होकॅडो, मीठ, जिरेपूड, मिरपूड, थोडी कोथिंबीर घालून मिक्स करा. ही चविष्ट आणि वेगळीच चव तुम्ही जेवणासोबत किंवा रोल सँडविचमध्ये स्प्रेडसारखी वापरू शकता. पंधरावी टीप आहे, ॲव्होकॅडोचा वापर तुम्ही एक गोड आणि पौष्टिक वापर म्हणून पुडिंग बनवण्यासाठी करू शकता. तर मॅश ॲव्होकॅडोमध्ये थोडं कोको पावडर, मध किंवा खजूर, थोडं दूध मिसळून हे सगळं मिक्सरमध्ये ब्लेंड करा. फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावर मस्त चॉकलेटी पुडिंग तयार होते, जे मुलांना नक्कीच आवडेल आणि त्यांना कळणारही नाही की यात ॲव्होकॅडो आहे. सोळावी टीप आहे, मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी किंवा लंच बॉक्ससाठी तुम्ही ॲव्होकॅडोचा वापर एक healthy स्प्रेड म्हणून करू शकता. ॲव्होकॅडोमध्ये लसूण, कोथिंबीर, थोडा लिंबाचा रस, मीठ, मिरीपूड मिक्स करा आणि हे मस्त ब्रेडवरती लावा.
वरून टोमॅटो किंवा काकडीचे स्लाइस ठेवा आणि झटपट healthy सँडविच तयार करा. सतरावी टीप आहे, पारंपरिक पास्तामध्ये सॉसमध्ये बटरऐवजी, चीजऐवजी तुम्ही एक healthy टच देण्यासाठी ॲव्होकॅडो वापरू शकता. ॲव्होकॅडो, लसूण, थोडं दही, दूध किंवा ऑलिव्ह ऑइल मिक्सरमध्ये ब्लाइंड करा. हा सॉस पॅनमध्ये थोडा गरम करून उकडलेल्या पास्त्यामध्ये मिक्स करा. त्याचप्रकारे यामुळे एक मस्त क्रीमी मॉइश्चर तयार होतो. अठरावी टीप आहे, तुम्हाला काहीतरी हटके बनवायचं असेल तर ॲव्होकॅडोचा उपयोग रोल किंवा सुशीमध्ये करू शकता. तर यामुळे तुम्ही ॲव्होकॅडोचे छोटे छोटे स्लाईस करून त्यावरती सॉस, चीज लावून तुम्ही एक रोल तयार करू शकता. एकोणीसवी टीप आहे, ब्रेकफास्टसाठी ॲव्होकॅडो बाऊल खूप लोकप्रिय आहे. एका बाऊलमध्ये उकडलेलं अंड, टोस्ट ब्रेड, थोडा ॲव्होकॅडो, टोमॅटो, कांदा आणि ठेच्याचे थोडे पॉवरफुल मसाले, एक संतुलित आणि पोषक ब्रेकफास्ट तयार करा. हे बाऊल तुम्हाला दिवसभर खूप ऊर्जा देईल. वीसवी टीप आहे, थंडीत किंवा पचनासाठी हलके काही हवे असेल तर ॲव्होकॅडोचं सूप एक उत्तम पर्याय आहे. तर याला वरून थोडासा लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून सर्व करा. तर हा सूप क्रीमी, स्वादिष्ट आणि पचायला हलका असतो. तर अशा होत्या ॲव्होकॅडोच्या वापराच्या वीस खास टिप्स. तर अतिशय उपयोगी किचन टिप्स आहेत. तुम्ही या टिप्स नक्कीच वापरून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला
आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल फ्रेंड सर्कलमध्ये शेअर केल्यावर. तर आपण लवकरच भेटूया अशाच काही नवीन उपयुक्त टिप्ससोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.